वा वा वा, राम मंदिर गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये माझ्या आईचं स्वागत आहे. बास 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 बास, एक नंबर काम झालं. आणि एक थोडी ही माझ्या आईमधली आई हात लाव.
हे देवा देवा देवा.
बास बास बास, प्रभू राम बघ.
प्रभू रामानं तुमच्यासारखं सगळी मी फिरली तिथं काय झालं?
हे देवा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आहे आता इथं आठ वाजता क्लास आहे योगा. हा आता इथं पंधरा वीस मिनिटात येतील बघ. ही सगळी मोकळी जागा त्यासाठी.
हे भगवंता.
रामकृष्ण हरी. माझी थोरली आहे, आईची मोठी बहीण. रामकृष्ण हरी. ये गाया आई आई.
वडाळ्याला एक असं राम मंदिर. या लवकर पुढची
हा
काय माझ्या भगवंताचं
आई शाबास. आई इकडे की ज्या बाजूला की I I A I माझे माझे I Ramakrishna. आईने लय आत्ताच आहे माझा.
लय आठस.
माझ्या आया चार आया माझ्या इकडे या बाजूला ह्या बघ.
लय आठस. रामाचं गाणं म्हणून बारी.
नाही तिथं तिथं न्यायच्या आतमध्ये.
तू एवढे चल की लवकर.
नाही नाही नाही, चालणार एवढ्या तापरीवर.
नाही नाही, तिला बसू द्या. नाही बसते. बसून तिला पाय दांडावले.
आधी बस, आधी बस.
हा बस इथं मग खुर्ची ठेवूया.
तुझं ते चेहरा काय दिसतोय बघ की भगवंता.
जरा पुढे की चाल की जरा आहे माझे थोडी चाल की जरा चाल की काय
चेहरा काय रे माझ्या राम राय,
वे. अरे रे माझ्या राम राया,
राय, भोळ्या शबरीची बोळीच माया, शबरीची बोळी माया,
री रे माया भोळ्या शबरीची रे भोळी माया. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम रा.
माझ्या राम राय, रे रे माझ्या राम राय, लाल रंगीत फुलांचा हार,
चल लाल रंगीत फुलांचा हार,
माझ्या रामाला शोभेल फार,
माझ्या रामाला शोभेल फार.
राम राजलो जीवन वास भोगी,
रामराज हो जीवन वास भोगी.
आले डोळ्यात पाणी भरून
ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया.
राम राय, माझ्या राम
माझ्या रामराय.
चल. भोळ्या शबडी वेड्या.
बरी नाही.
भोळ्या
साऱ्या फळात माझच दात, साऱ्या फळात माझच दात, कसा संशय येईल मनात, माझा भोळा भाव मला नाही ठाव, भोळी भक्ती घ्यावी मानून.
ये रे माझ्या राम राया, ये रे ये.
रे माझ्या रामरायाचं.
आता मला.